हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून सगळ्यांना. कसे आहे सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. टाकलं होतं. तर मी आता ब्लॉग बनवायला दुपारी दोन वाजले, दुपारी ब्लॉग बनवायला घेतलेला आहे, कारण मी जाणार आहे उद्या वाघोलीला. त्यामुळं मग काय काय भेटतंय, काय काय तरकारी, काय काय नाही, त्यामुळं चाललं आहे आमचं. विषय असा आहे की आता आम्ही जस्ट माझी आई आणि मी आम्ही चालली देवाला. देवाला म्हणजे भोंजी बुवाला, ज्या देवापासून म्हणजे मावल्यांना मी नारळ फोडल्यानंतर मला प्रेग्नन्सी राहिली नव्हती, त्याच्या बोंजी बुवा देवाचं मला सांगण्यात आलं होतं. तर आम्ही त्या देवाला चाललो होतो, कारण मला मी नारळ फोडल्यानंतरही मला जीव जिथं आम्हाला सोमनाथ दरगुडे नेलं होतं बघण्यासाठी, तिथे गेल्यानंतर ते म्हणले तुमच्या वावरामध्ये देव आहे, त्या देवाला तुम्ही गोडभात दाखवा. आणि तो देव म्हणजे आमचा एकदम नवसाला पावणारा देव आहे. चला मग.
पण मावला तिथे आहे ना.
इकडे इकडे विहिरीच्या इकडे इकडे हो, इकडे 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 समोर विहीर दिसते तुला, तिथे आहे खाली मावले.
इकडे आहे ना.
तिथं कुठं घर आहे? ते विहिरीच्या खालीच बरोबर पायथ्याशी. त्या मागच्या वेळेस बाई दिसा नसं झालं ते बरं. ऊस तुटून घेतले गेल्यामुळे तरी देव दिसायला लागला. हा हे देव दिसायला छोटं मंदिर, पण त्याचं खूप रस्ते मोठं आहे, त्यामुळे ह्या देवाची खूप. आणि त्याच्या शेजारी विहीर आहे मोठी, म्हणजे आमचीच विहीर आहे. मी आमच्याच वावराला खेटून पण आहे, देव पण आमच्याच वावरात आलेला आहे, माझ्या वडिलांच्या वावरामध्ये. तर त्याच्या शेजारी विहीर होती आणि हे जे मागचं वावर दिसते ते आमचं वावर आहे. तर आई गेली आतमध्ये, पण त्या देवाला आम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण त्या देवाला लेडीचा स्पर्श पण जमत नाही, त्यामुळं आतमध्ये नाही, गेटच्या बाहेरून. इथं माझा चुलता देवपूजा करतो रोज.
अजून एक तुकडा तुझे.
तर नारळ पण एवढा छान फुटला होता उभा. ह्या देवाला मला आखाड महिन्यात गोड भात द्यावाच लागतो, कारण नवसाला पावलेला आहे माझ्या म्हणून. हा देव कस काय इथं आला ग?
पाऊस झाला, पुराणी वाहून आला. तो माझ्या आज सासूच्या कोणाच्या स्वप्नात गेलाय म्हणते, मी आलोय तिथं आमच्या ठिकाणी, मला वर काढा. आणि मग आपल्याच वावरात आहे.
हे आपलं वावर आहे आणि आमच्याच वावरात देव आलाय.
हा. हम्म.
आणि याच्याच मागं वडा आहे, मंदिराच्याच मागं वडा आहे, त्या वड्यामध्ये तो गुंतला होता. गुंतल्यानंतर आमच्याच पंजोबाच्या स्वप्नात आला तो, पंजोबाच्या स्वप्नात आला की मी इथं आलोय, मला वरती घ्या आणि माझं मंदिर बांधा ना.
म्हणे दार उघड की काय होते आतमध्ये नको जाऊ. ए ए दार उघड, दार उघड, आतमध्ये नको जाऊ.
कारण ह्या देवाचा आपल्याला एवढा मोठा अनुभव आहे की जेव्हा प्रेग्नेन्सी राहत नव्हती तेव्हा मावल्या सांगितल्या होत्या. मावल्या सांगितल्यानंतर मावल्यांना नारळ, मावल्या पण त्या झाडाच्या तिथंच आहे त्या मागं.
तर मावल्यांना नारळ फोडल्यानंतर पण मला काही राहिलं नव्हतं, तर गोळ्या वगैरे चालूच होत्या माझ्या. तर त्यावेळेस आम्हाला गावातल्या चिंचोशीमधलेच जे बघतात त्यांनी सांगितलं होतं, तुमच्या वावरात एक देव आहे, त्या देवाला गोड भात लागतो म्हणले. तर मी आईला विचारलं, आई म्हणली हा लागतो म्हणली. तर म्हणले तिथं पहिले तुम्ही गोड भात देऊन या. तर वल्ल्या अंगाशी आल्यानंतर आम्ही इथं गोड भात दिला. त्याच्यानंतर त्याच महिन्यानंतर मला प्रेग्नेंसी राहिली होती. तसे आमच्या देवाचं सत्व आहे, जागृत ठाणच म्हणावं लागणार आहे ना गं. जागृत ठाणे आमच्या वावरामध्ये जो भोंजी बुवा म्हणतात त्यांचं हे जागृत ठाणे. ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉग कंटिन्यू चालू राहणार आहे. आता देवाचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही चाललो आम्ही शेतामध्ये, कारण वाघोलीला जायचं म्हणल्यावर भाजीपाला वगैरे तर न्यायलाच लागतो.
हिरवली भारी दिसत पण आपल्या गावाचं काय म्हण.
मेन पॉईंट, सोमनाथ दरगुडेची मुलं मी सांभाळती, माझी लेकरं आहे, त्यांना खायला प्यायला टाईमला घालणे माझं काम आहे.
ही आमची बाजरी.
फायनली आम्ही वावरामध्ये काढायला आलेल्या दोन चार दिवस बाजरी पण निघाल आमची. एवढी बाजरी आमची. आणि इथं भुईमुग लावलेला आहे खाण्यासाठी, खाण्यासाठी भुईमुग आहे. इथं गवत उचलते, वेल वगैरे आलेले. हा भुईमुग आहे आमचा, खाण्यासाठी भुईमुग लावलेला आहे हा. आणि एवढी बाजरी आमची सगळी. वावर आहे तर पावर आहे, ते आता कळते मला. तरी लोक म्हणायची वावर असलं तर लोक विचारितात. मग बघितलंय तुम्ही आमचा बाजरी पण बघितलेली, ही सगळं अख्खा भुईमुग आहे आमचा. अर्ध वावर भुईमुगाचं आहे खायला आणि अर्धा अख्खं बाजरी केलेली कडणी पण बघू शकता. एवढा भुईमुग आहे आमचा. ही कडणी बाजरी मग तिकडे हम्म आली मधली मधली कणसं नाही खाल्लेली बरं का, पण तिने हो हो अशी म- बरगतचं कणसं आहे. हा ना, बापाची इथं पण शेती आहे, बापाने शेती बघूनच नवरा पण करून दिला होता. आणि काय काय नाही ना, एक तुचूकभर पण नसते, पण ती लई नाटकं करीत येतात. एवढा अख्खा भुईमुग आता बघू शकता. आणि आता मी दाखवते गवार. ही गवार आहे आमची, एवढी अख्खी गवार केलेली खायला. खायला माहिती तरकारी जाते आमची, दोन दोन दिवसाला ते चाळीस चाळीस किलो निघते ही गवार आमची. एवढी गवार बघू शकता. आता मला जायची वाघोलीला, मग आता भाजीपाला काय, तर आता म्हणलं आलोय आपण हाय आईच्या वावरात, गवार तर आपण गवार नेऊया.
मी भाजीपाला विकत घेतच नाही, सगळं आईच्या वावरातून नेते. कधीतरी येणं असं मग सगळं न्यायचं. आले आमचं भुईमुग. हो, आठ पंधरा दिवसांनी भुईमुग पण काढायला येईन. बाजरी काढायला आलेली आता बाजरी पण निघाल आमची. बॅक कॅमेऱ्याने दाखवते गवार. गवार तोडितो भरपूर छान गवार, मस्त कवळी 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 गवार, जशी मला आवडते तशीच गवार. आणि भेंडी कुठं लावली का? कुठं? आपण आता भेंडी बघूया, मग गवार तोडते मी. लय छान बघा गवार, तुम्हाला दाखवतो का असे गवारी आमची इथं बघा, असे गवार मस्त, लय छान गवार आहे. रेट मार्केटमध्ये झाला ऐंशी रुपये किलोनी गवार चालू आहे आता सध्या. कष्ट केलं तर सगळे, कष्ट नाही केलं तर काहीच नाही. आणि नवरा आपला कष्ट करतो, देतो लोकांच्या बायांना नेऊन, काय ते फायदा आहे का? दीड लाख पगार घेऊन त्यांनी बिचाऱ्याने सगळे निलेशच किती पैसे, निलेशमध्ये असं मस्त झालं. चला, आईबापाने खर्च नाही केला, तेच नवरा पण आपल्याला होणारा फौजी मिळाला. किती भारी नशीब तिचं म्हणावं लागत. उडीद माझ्या यांनी घर बसलं बसलं उडीद पण करून ठेवले वावरात. शेतकरी म्हणतात ना कुठं वायाला जात नाही, उपाशी कोणता शेतकरी राहू शकत नाही. हे उडीद आहे, उडीद म्हणलं तरी आम्हाला निघन तरी पाच पाहिलं पाच किलो निघन उडीद. हे उडीद आहे सगळं. आणि नंतर ही तरकारी आहे, परत भेंडी. तरी पण भेंडी आमची किती जाती, तीन चार तीन चार किलो जाती भेंडी. ही भेंडी ही धाक लसूण कांदे लावले होते आम्ही, ते गेले आता. ही भेंडी ब भेंडी पण ही आहे माझ्या वडिलांची शेती. कष्ट करून खात, कोणाला मेहंदी नाही माझ्या आईवडील, आणि त्यांच्या जीवावर बसून मी खाते. कारण मी पण नसते मेहंदी पडली, आता नवऱ्याने एवढे वाईट दिवस दाखवले म्हणले अहो आईबापाच्या दारात खायची वेळ आली मला. वर तोडते भेंडी तोडते नेलं बाहुलीला. पोरांच्या पण आता शाळा चालू होणार आहे, मग आता सगळं लागणार आपल्या घरात सगळं. आता मी उद्या जाणार आहे बाहुलीला, मग आता सगळ्या गोष्टी करायला लागतात. ॲडजस्ट सोमनाथ तर तुला ते काहीच करू शकत नाही, कारण की तिच्या मुलांसाठी भरपूर काही करू शकते, हे त्याला नाही अजून कळलं. चला मग आता बाय बाय. मी गवार तोडल्यावर दाखवते किती गवार तोडली. आता व्हिडिओ हा कंटिन्यू करत राहा. बर एवढं शेंगा तोडून घेतल्या माझ्याकडून
उपकार झाला मला.
का बरं?
ती म्हणती येऊन येऊन त्या सोमनाथ दरगुडेच्या पोरांना खायला लागत आहे की मग मग तोडलं म्हणून काय झालं. पर सोमनाथ दरगुडे चॅप्टरमध्ये आलाच.
तू याच्यात मोबाईल कुठे आहे तुझा मोबाईल?
सोमनाथ दरगुडेच्या पोरांना खायला लागतं म्हणून म्हणलं शाळेत डबा वगैरे न्यायला लागेल. म्हणलं आपली इथून तरकारी चालवा. मग आता दाखवते बघा तरकारी काय काय तोडली. एवढी गवार तोडली पाटीभर, एवढी भेंडी. हे काय ग, हे मूग. मग एवढी झाली तरकारी. आता उद्या घेऊन जाणार आहे आम्ही वाघुलीला. सोमनाथ दरगुडेने नाही कधी आम्हाला असं हिरवीगार भाजीपाला दिला खायला बरं का. आम्ही काय खायचो, काय ते चवळी मूग तसलंच भिजवायचं, ते छोले त्याला भिजवायचं आणि खायचं सकाळचं, तेच खाल्लं. त्यांनी कधी आम्हाला नीट खायला घातलं नाही कधी काहीच नाही.
आमच्या चिमटी आहे ना
आमट्यान चिमटेच खावा म्हणायचं. आणि आता त्या बायाला देतोय चांगला किराणा भरून देतोय, चांगला हिरवी भाजीपाला देतोय. ती म्हणत जायला लग्न न करता नवरा चांगला मिळाला आपल्याला, गुजीरबाना.
बांधाय पुढं
शेतकरी बाई उचला, खाली बघून चला फक्त, नाही तर पडसान. हे बघा बाजरी किती छान कणस आमची. ही तर आम्ही लहानपणी आंघोळ्या. Good evening, bye bye.
Good evening. Bye bye.
आमचे व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करत जा,
आमची व्हिडिओ आवडत तर शेअर करत जा, लाईक करत जा, कमेंट करत जा.
लाईक करत जा, कमेंट करत जा. वाईट कमेंट कोणी करू नका,
लाईक करत ते कोणी नाही का
आम्हाला काही फरक पडत नाही वाईट कमेंट केले तरी.
आम्हाला काय नाही होत ते तिला चॅटिंग जाते.
आम्ही खरे खरे व्हिडिओ टाकतो, खोटे व्हिडिओ नाही टाकत.
आम्ही व्हिडिओ टाकतो, खोट्या नाही टाकतो.
त्यामुळे बाय बाय,
त्यांच्या बाय बाय.
भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
इथे येते ब्लॉगमध्ये.
हम्म.